अनेक प्रश्न सध्या उद्भवलेले आहेत आणि ते काही शेतकऱ्यांच्या जेव्हा आहे जे काही सामाजिक दृष्टीने महत्त्वाचे ते दोघतिग मुद्दे आम्ही घेतलेले आहेत जसं मत्सोगला ज्या सरपंचांची निघून हत्या झाली त्यांना न्याय मिळायलाच पाहिजे त्यांच्या गुन्हेगारांना पकडून कडक शासन व्हायला पाहिजे त्याच्यानंतर संविधानाचा अपमान झालेला होता त्याच्यानंतर अपर बनेला जो झालेला जातो आणि शिवाय बाबासाहेबचा अपमान केंद्रीय गृहमंत्री अमित शहानी केलेला आहे त्याचाही आम्ही निषेध केलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं विषय म्हणजे सी सी आय जो शेतकऱ्यांशी संबंधित आहे सी सी आयचे केंद्र अतिशय अपूर्ण संख्या आहे त्याच्यामुळे ते जे दिलेले ते खाजगी व्यापाऱ्यांकडे दिलेले असल्यामुळे ते तिथे मनमानी करत आहेत आणि शेतकऱ्यांना मुळात बाजार भाव कमी भेटतो आहे म्हणून शेतकरी तिकडे आणि तो तिकडे चार पाच किलो कट्टी लावली जाते भाव योग्य मिळत मिळत नाही आणि नंबर लागण्यासाठी बराच वेळ पाहावी लागते तर आमची मागणी ती आहे की शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा आणि सी सी आयचे के केंद्र वाढवून मिळावे जेणेकरून शेतकऱ्यांना जास्त ताटकळत न राहता लवकर लवकर नंबर लागेल आणि त्यांना न्याय मिळेल असे सगळे मुद्दे घेऊन आम्ही ते निवेदन दिलेलं आहे महाविकास आघाडीच्या वतीने आमचे नेते आदरणीय दिलीपदा खोडपे सर काँग्रेसचे अध्यक्ष शंकरभू राजपूत राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आमचे सचिनबू बोरसे प्रल्हादभाऊ बोरसे मुलचंभू नाईक भाऊ सगळेच या ठिकाणी जलील भाऊ सगळेच परत एखादी उपस्थिती या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे आज या ठिकाणी सरांनी सांगितल्याप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संसदेमध्ये जो अपमान झाला हा अतिशय चुकीची पद्धत झालेली आहे घडलेली आहे आज ज्या बा अमित शहांना संसदमध्ये बोलण्याचा अधिकार ज्यांच्यामुळे मिळाला त्यांच्या बाबतीतच असं व वक्तव्य त्यांनी करणं हे अतिशय चुकीचं घडलेलं आहे म्हणून त्यांनी त्वरित राजीनामा द्यावा या मागणीसाठी आज या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे त्यानंतर या ठिकाणी बीडमध्ये जे घटना घडलेली आहे एका सरपंचा निर्गुणपणे खून या ठिकाणी करण्यात आलेला आहे अतिशय वाईट पद्धतीने जो साम सा सर्वसामान्य माणसाने जर बघितलं असेल तो खून करताना त्यांनी पाणी मागितल्यानंतर त्यांनी काय कृत्य केलेलं आहे अतिशय वाईट कृत्यआधी घडलेलं आहे अशांना या ठिकाणी त्वरित अटक करून सुद्धा जो मुख्य सूत्रधार आहे अजूनहीपर्यंत त्याला अटक केलेली आहे मुख्यमंत्री म्हणतात या ठिकाणी आमचं चालू आहे चौकशी चालू आहे आम्ही अटक करू तुम्ही अटक के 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 जे। कर हो केला पण बाजूजांना अटक करतो तो मुख्य जो त्याला अटक केली नाही त्याला अटक केली पाहिजे जेणेकरून या महाराष्ट्राचा कायदा सुव्यस्था अबाधित राहील त्याचं परभणीमध्ये जी घटना घडली या ठिकाणी आंदोलन करते होते या ठिकाणी संविधानाचा अपमान केला गेला त्यांचं आंदोलन केलं आंदोलन करीत असताना रस्त्यावरती लोक मागणी करत होते असं असताना पोलिसांनी दंडुकेशाचा वापर करून सनी या ठिकाणी त्या जे आपले सुरेशी होते ते सुरक्षेला या ठिकाणी मारधोड केली अतिशय खूप जोरात मार लागल्यामुळे त्याचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे म्हणजे हुकुमशीकडे वाटचाल चाललेली आहे बेदनशाही चाललेली आहे या ठिकाणी बिहार बिहारसारखं वातावरण महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणतात की तो जो सुरेंशी आहे तो आजारी असल्यामुळे त्याला त्याचा मृत्यू झालेला आहे या ठिकाणी मुख्यमंत्री किती खोटं बोलणार आहेत दडधडीत पोलिसांच्या अति मारहाण लागल्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे पी एमचा रिपोर्ट आलेला आहे तरी तुम्ही खोटं बोलताय म्हणून त्वरित जे संबंधित पोलीस अधिकारी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे ही मागणी या या ठिकाणी आम्ही करतो आहोत सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कापूस आपण जर बघितलं असेल या ठिकाणी शेतकरी अतिशय ह्या वर्षी हवालदी आहे शेतकऱ्याचं उत्पन्न या, या ठिकाणी खूप कमी आलेलं आहे शेतकऱ्यांचा मुख्य व्यवसाय या ठिकाणी कापूस आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये जा, ज जा, जामनेर तळुगण जळगाव जिल्ह्यात म्हटलं आपण तर कापसाला या ठिकाणी आज सहा हजार रुपये भाव मिळतो आहे व्यापारी सहा हजार माल घेतात या ठिकाणी सी आय सुरू आहे व सी आयमध्ये खूप मोठ्या अडचणी आहेत म्हणून या ठिकाणी सी आय केंद्र वाढावे आणि शेतकऱ्याला बारा हजार रुपये हमीभाव भाव द्यावा अशी मागणीस संत्रा निवेदन दिलेलं आहे संदर्भामध्ये यावेळी सं या ठिकाणी अधिवेशन झालं हिवाळ्या अधिवेशन या हिवाळ्या अधिवेशनामध्ये एकही मंत्री या ठिकाणी बोलायला तयार नाही यांना यांचं मंत्रिपद कोणतं खातं भेटलं पाहिजे आम्हाला मंत्रिपद भेटलं पाहिजे याच्यामध्ये पूर्ण वेळ यांनी वाया घालवला पण शेतकऱ्याच्या शब्दात ब्रश शब्द शब्द बोलायला या सत्ताधाऱ्यांना वेळ नाही याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि यानंतर कापसाला बारा हजार भाव तुम्ही द्यावा मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसला आमचं सरकार येण्याच्या अगोदर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीची घोषणा आम्ही केली होती आमचं सरकार आलं पहिल्याच हिवाळी अधिवेशनामध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही लगेच कर्जमाफी घोषित केली परंतु यांनी कर्जमाफीची घोषणा केलेली असताना या अधिवेशनामध्ये यांना शेतकऱ्याला बघायला वेळ नाही त्याचाही निषेध करतो यांनी लवकरात लवकर कापसाला बारा हजार भाव देऊन कर्जमाफी जाहीर करावी ही मागणी अडीन करतो आघाडीच्या वतीने आमचे आदरणीय नेते ने ने खोडपे सर असतील तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष किशोर पाटील असतील प्रल्हाद बोरसे असतील खालीद साहेब असतील रफीज आपले मुलाना साहेब असतील अनीश पैलवान मुलजन नाईक आमचे संदीप पाटील आम्ही संपूर्ण आघाडीच्या वतीने हे निवेदन असं दिलं की बा महाराष्ट्रामध्ये दे, आणि देशामध्ये दे, जे लोकशाही संपूर्ण हुकुमशाहीचा मार्ग सुरू झाला कारण ते बाबासाहेबांमुळे विधानसभा असो विधान राज्यसभा असो लोकसभा असो का ग्रामपंचायत सरपंच असो जे संविधानामुळे त्यांना पदं भेटतात त्यांच्यावर हे अन्याय म्हणजे बाबासाहेबांना जे अपमान केला त्याच्यासाठी आम्ही हे इथे निवेदन दिलं तसेच आमचे राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी आज बीडसुद्धा परभणीला भेट देण्यासाठी येत आहे आमच्या नानाबा पटोले साहेब दोघं ठिकाणी जात आहेत बीड आणि परभणीला तर आमचं या शासनाला हे निळगट्ट शासन फक्त हे ढोंगीचं ढोंगीचं सोंग येतात कपाशीला शेतकऱ्या आम जळगाव जिल्ह्यात कापूस हा सगळ्यात जास्त उत्पन्न आहे आणि शेतकऱ्यांचा जिवाळ्याचा प्रश्न आहे इथं फक्त दोन केंद्र सुरू केलेले आहे सी सी आयचे तिथं कमीत कमी चार ते पाच सी सी केंद्र सुरू झालं पाहिजे कारण तालुका फार मोठा आहे कारण आपल्या दोनशे एकशे सत्तावन्न गावं आपल्या मतदारसंघात आहे आणि बावीस खेडे पाचोरा गटातले तर इथे आपल्या शेतकऱ्यांना नाही भेटला पाहिजे तो सी सी आयमध्ये कपाशीला भाव त्रेस्थ सभेत दाखवला आहे परंतु त्यांच्या हातात फक्त सहा हजार दोनशे सहा हजार तीनशे आता मिळतो आहे आणि ते कापूससुद्धा कोण विकतं आहे कोण घेतं आहे त्यांचे कार्यकर्त्यांच्या गाड्या आहेत तिथे कार्यकर्ते धंदा का व्यवसाय करताय म्हणजे शेतकरी तिथे नाहीच शेतकऱ्याला ना इंटरेस्ट नाही तिथे म्हणजे या महाराष्ट्रामध्ये मा जळगाव जिल्ह्यामध्ये जामनेर तालुक्यात फक्त आणि फक्त कार्यकर्ते कसे मोठे होतील हेच षड्यंत्र हे चाललं आहे आणि या तेवढ्याकरता आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने यांचा निषेध नोंदतो आहे आम्ही महाविकास आघाडीतर्फे निश्चित नोंदतोय आमचे नाना पटोले साहेब असतील यांच्या आदेशाने जिल्हा अध्यक्ष आदेशा साहेब यांनी आम्हाला आदेश केला होता की के तुम्ही निवेदन द्या तशा महाविकास आघाडीतर्फे आम्ही निवेदन दिलं आहे आम्हाला न्याय भेटला पाहिजे तशी लागाला ती मागणी केली आम्ही एवढंच आमचं महाविकास आघाडीतर्फे म्हणणे आमचं